नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवते. सकाळ सकाळ पण म्हणता येणार नाही. आता वाजले बघा साडेआठ वाजायला लागले, साडेआठला दहा मिनिटं बाकी आहेत. आणि सकाळी सकाळी पाणीपुरी करायची म्हणलं ना की एवढा लोड होतोय, कारण तब्येत बरी नव्हती म्हणून दिवसा पाणीपुरी मी बनवत नव्हते, रेग्युलरली बनवत नव्हते. रात्री पीठ लावलं होतं, तर त्याच पाणीपुऱ्या बनवणं चालू आहेत. आता एवढा उशीर झालाय तरी सुद्धा फक्त माझे सहाशे पुऱ्या लाटून झाल्यात, आणखी मला चारशे पुऱ्या लाटायच्यात. तर तीन पदर झाले ते बघा इथं झाले. तर आता एका एका नंतर एक, एका नंतर एक असे चार पाच पदर होत आहेत. तर तीन पदर झालेत, आणखी दोन पदर लाटायचे. मी सव्वा सात वाजल्यापासून करतीये पाणीपुऱ्या. आता वाजलेले आहेत सव्वा आठ वाजून पाच मिनिटं झालेले आहेत, म्हणजे साडेआठ वाजायला लागलेत. आणि ज्या दिवशी ह्यांची गरज असते ना पाणीपुरी करण्यासाठी, त्या दिवशी मुद्दाम हे लेट होतं. बघा आताशी आताशी साहेब वरून उठून आलेत.
ए, गोड पाणी हे केलंय, वाटाणे ठेवले, चहा पिलोय आणि अजून मध्ये आता शिकाले.
बाबा पाचच मिनिटं झालं ना मग,
पाच मिनिटं एवढं झालं.
पाच मिनिटं झालं नुसतं चहा पिला. आणि रोज माझ्या आधी उठतात आणि मला उठ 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 करतात, आणि आजच नाही उठले.
काय करू अरे, थंडीमुळे उठू वाटत नाही.
खरंय, आता थंडी चालू झाली, पण आमच्या इकडे जास्त नाही आणखी. जिकडं पाण्याचं ठिकाण जास्त आहे तिकडं जास्त थंडी असेल. आमच्या इकडं आहे थोडीशी, पण त्यांना जास्त वाजत असेल, मला काही एवढी जास्त वाजना झाली अजून. दोन वर्ष झालं थंडी जरा कमी वाजती मला.
तुझं अंग वेगळं असं.
तर आता एवढ्या पुऱ्या लाटायच्या राहिल्यात बघा. ही कॅरी बॅग दिसतीये ना, तेवढी एक मोठी कॅरी बॅग मी लाटलीये.
बॅगचा चालू करायचा कॅमेरा आता.
हा, ते मोबाईलचं आहे सिस्टम लक्षात येत नाही लवकर. तर चला पटपट पाणीपुरी बनवून घेते. पाणीपुरी नंतर बघा काय काय धावपळ होती आणखी. कचोऱ्या करायच्या, गाड्याचं पूर्ण काम आवरायचं, गोड पाणी झालेले, वाटाणे ठेवलेत. तर चला पाणीपुरी लाटणं चालू आहे बघा. आता मी फास्ट लाटते म्हणलं तुम्ही फक्त लावा, कारण तुम्ही लाटत बसलात ना तर पटपट आवरायचं नाही. त्यांचा हात माझ्यासारखा फास्ट चालत नाही. मला सवय झालेली आहे पाणीपुरी बनवायची. रोज पोळपाट बेलण्याने करत नाही, मशीन असती प्रेस करायची, पण आमची मशीन बिघडली आहे म्हणून बनवते मी पोळपाट बेलण्याने. आज मशीन मला आणूनच द्या,
बरं ठीक.
तुम्ही फक्त लावा आता पटपट पटपट एवढ्या लाटून घेऊ. म्हणजे गाड्याचे पटकन काम आवरायला. बापरे किती उशीर झालाय बघ.
लाईट जाईल परत, मला ते आंबट पाणी काढावं लागेल बुधवार.
आधी काढायला पाहिजे तुम्ही, काढा मग, जाऊ द्या मोबाईल दे ठेवून,
हं, हा आज बुधवार आहे, लाईट जाईल.
काढा तिखट पाणी आधी, ते महत्वाचं आहे.
आंबट पाणी काढावं लागेल. आज बुधवारी लाईट जात असते. लाईट गेली तर मग परत पंचायत पडेल. मग डायरेक्ट मग दिवसभर आली तर आली, येत नाही, नाही तर मग पाच पाच दोन दोन तास मग वाट बघावं लागते.
दिवसभर येतच नाही.
मग तिखट पाणी मग अवघड होऊन जाईल पाणीपुरीचं.
ते लोक म्हणते व्हिडिओ काढूस तर पटकन तिखट पाणी काढा, काढा आधी तिखट पाणी.
बरं बरं ठीक आहे, चलो.
नमस्कार.
सकाळी सकाळी पाणीपुरी म्हणलं की खरंच दगदग होती बघा. आता वाजलेत पावणे अकरा, पावणे अकरा वाजलेत. तिकडे बघा पाणीपुरी तयार झालेली आहे माझ्या घरामध्ये.
आता वाजले.
पाणीपुरी झाली. आता वाजलेत पावणे अकरा. उशीर व्हायलाय, कचोऱ्या व्हायल्या, त्यामुळं जास्त तेल टाकले, त्यामुळे थोडा फास्ट करायले. दोन तीन घाण्यात करून घ्यावा म्हणलं. इकडे हे कापते कांदा पात,
आमची गाडीचीच तयारी चालू आहे.
त्यांना दाखव ना आता माझ्या.
गाडीची तयारी चालू आहे. नाही तर लोकांना वाटत असेल रोज घरात काय काम करते, काय काम करते, रोजच हे कसं काय दिसतंय, किंवा घरच्यांना रोजच कामात लयच मदत करते का काय. कामात मदत असते, पण हे गाड्याचं काम आहे. डेली रोज कांद्याची पात, कांदे सगळं चिरावं लागतं. लोकांचं लय गैरसमज, काय ताई दादाला काम लावतात का? दादाला काम नाही, दादाला रोजच गाड्याचं काम असतं.
<laughs> ते रेग्युलरली काम आहे.
चला आता आवरून घेते पटपट कचोऱ्या वगैरे. मला परत पाणीपुरीसाठी पीठ लावायचं. पावणे अकरा वाजले, कारण सकाळी सकाळी करणं थोडं अवघड जाते, म्हणून रोज संध्याकाळी बनवून ठेवत जाणार. तर सकाळच्या पाणीपुऱ्याचं दगदग सगळ्यांनी बघितली. आता उद्या सकाळची दगदग जी होणार होती ती मी आज कमी केलेली आहे. म्हणजे आज मी संध्याकाळीच पाणीपुऱ्या बनवून ठेवल्यात उद्यासाठीच्या. आणि आता चाललेला आहे रात्रीचा स्वयंपाक. सिद्धी मळायली, हे बघा पीठ मळतीये सिद्धी, आणि मी पण पुऱ्या बनवल्यात लवकरच, कारण उद्या सकाळी सकाळी उठून एवढा ताण व्हायला, थंडी खूप जास्त आहे. संध्याकाळी हे एक तर अकरा वाजता येतात आणि नंतर मला एकटीलाच पुऱ्या बनवावं लागतात उठल्या उठल्या, म्हणून आज मी अं, एवढ्या पुऱ्या बनवल्यात बघा. आज मी एवढ्या पुऱ्या बनवल्यात आणि मी एकटीने नाही बनवल्या, एक लेडीज लावून ह्या पुऱ्या मी बनवून घेतल्यात. दोघींनी मिळून आम्ही बनवल्यात, पण तळल्या मीच आहे, फक्त त्या थोडं लाटू वगैरे लागतात मला. आणि दोघींनी मिळून लाटल्या, तळल्या. पाणीपुरीचं सकाळचं टेन्शन मिटवलं एकदाचं. आता उद्या फक्त सकाळी उठलं की गाड्याचं काम, कचोऱ्या, गोड पाणी, तिखट पाणी, वाटाणे आणि आपलं रेग्युलरचं रुटीन. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.